मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आज आपण खरबूज यापासून ज्यूस तयार करण्याचा आपण हे सर्व रेसिपी बघणार आहोत. तर हे खरबूजपासून ज्यूस तयार करण्याची रेसिपी खूप सोपी आहे आणि त्याचे सर्व जे आयटम्स आहेत किंवा ते सर्व काय काय लागणार आहे तर त्या सर्व वस्तू या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, या ठिकाणी ते काय काय लागणार आहे. तर हे पहिल्यांदा ही साखर लागणार आहे. तर ज्यूस करायला साखर लागतेच कंपल्सरी. हे आता हे दूध, एक ग्लास दूध लागतं आणि हे
दूध आहे, काजू, बदाम,
काजू, बदाम आणि पिस्ता आणि इलायची.
पिस्ता, विलायची याची पावडर आहे.
तर तर हे तिघांचं हे एकत्र केलेली मित्रांनो हे पावडर आहे आणि त्यामुळं टेस्ट, सुगंध सर्व काही खूप छान येणार आहे. आणि नंतर आहे हे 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 आहे हे आहे खरबूज.
खरबूज, खरबूज
तर मित्रांनो, आज आपण थोडंसं वेगळं बघणार आहोत. तर खरबूज यापासून आपल्याला काय बनवायचं आहे?
ज्यूस.
ज्यूस. तर खरबूज यापासून ज्यूस, असे अनेक काय असे फळं आहेत, फ्रूट आहेत, तर त्यापासून प्रत्येक वेळेस आपण असे अनेक प्रकारचे ज्यूस करून पिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे शरीराला खूपच फायदेशीर आहे आणि लाभदायक आहे. तर आपण थोडंसं हे वेगळं बघूया आणि हे या खरबूजपासून आपण आता हे खरबूजचा ज्यूस बनवूया. तर मित्रांनो, आता अगोदर ह्याला मिसेस रेणुका ह्याला खरबूजला कट केलेला आहे. ओके.
आता यातलं आपण बी काढून घेऊ,
आणि ह्यातलं जो गर आहे, जे बिया आहे, तर त्या बिया ह्या खरबुजामधून ह्या वेगळ्या करायच्या चमच्याने.
असं चमच्याने काढून घेऊ.
ओके, चमच्याने हे वेगळे केलेले आहे. खूप छान.
हे बघा, सगळं निघालं.
हम्म, निघाला आता.
आता हे आहे ना, हे आपण चमच्यानेच काढून घेऊ, सोपं जाईल आपल्याला कटिंग करण्यापेक्षा.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. तर सहजपणे तो आतला भाग निघत आहे. अतिशय मऊ आहे. खरबूजच्या आतला संपूर्ण मऊ भाग हा काढून ह्या ठिकाणी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे मित्र हो.
मिक्सरमध्ये
तर तुम्ही देखील हे तुमच्या घरी ही रेसिपी करू शकता. खूपच चांगली आहे आणि आपल्या शरीराला, आपल्या आरोग्याला खूपच फायद्याची आहे.
लहान मुलं आपले
लहान मुलांना तर खूपच चांगलं आहे मित्रांनो.
फ्रूट खात नाही, त्याच्यामुळे असे ज्यूस करून दिलं तर.
आणि जी मुलं fruits खात नाहीत तर त्यांना आपण त्यांना तर त्यांना तुम्ही या फ्रूट्सच्या माध्यमातून त्यांना हे ज्यूस पाजू शकता. आणि हे ज्यूस मित्रांनो ओरिजिनल असतं घरामध्ये आपण जे करतो, कारण मार्केटला आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी जवळपास पन्नास टक्के मध्ये साखर मिक्स करतात आणि पन्नास टक्के मध्ये पावडर असते आणि मध्ये पाणी असतं, त्यात काही खरं नसतं.
हे बघा, पूर्ण काढ.
तर अशा प्रकारचे ज्यूस आपण जर घरच्या घरी जर केले आणि केले तर खूपच फायदेशीर, लाभदायक आहेत आणि आपल्या शरीराला पचनाला पण ते चांगलं असतात आणि आपलं आरोग्य चांगलं टिकतं, हे देखील महत्त्वाचं आहे.
चला हे पण काढून घेऊ.
बघा आता हे पहिला भाग काढून झाला आहे, आता दुसरा भाग तो या ठिकाणी काढून होईल. मित्र हो, तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तर अशा प्रकारचे ज्यूस आपण फळ हे fruits आपण घरी आणायला पाहिजेत आणि घर घरी आणूनच आपण ते ज्यूस करून आपल्या लहान मुलांना किंवा स्वतः आपण ते प्यायला पाहिजे, तरच त्यातील सर्व घटक द्रव्य आपल्याला शंभर टक्के मिळतात.
माय
नाहीतर तुम्ही बाहेर जेव्हा प्याल, बाहेर भरपूर ज्यूस वगैरे तुम्हाला मिळतील, परंतु शंभर टक्केची गॅरंटी नसते.
त्यात पावडर असतं, अर्ध पावडर.
त्यात त्यात पावडर हे मिक्स असते आणि आपल्या पोटात पावडर गेले की साहजिकच आहे की आपलं आयुर्मान हे कमी होतं आणि आपलं आयुष्य घटतं.
चला हे पण व्यवस्थित काढलेलं आहे
ठीक आहे, आता हे पूर्ण काढून झालेलं आहे.
साईडला.
तर आता ह्या ज्यूसमध्ये
आता यात आहे ना, यात छोटेच आहेत, जास्त मोठे नाहीत, त्याच्यामुळं काय जास्त नाही टाकायची गरज. आपण आहे ना चार चमचे साखर टाकून घेऊ
आणि चार चमचे साखर आपल्या गरजेप्रमाणे आपण साखर घ्यायची, चवीनुसार घ्यायचे मित्रांनो.
चवीनुसार, तुम्हाला गोड किती आवडतं काय त्याच्यानुसार.
हो हो,
आणि यात थोडंसं दूध टाकून घ्या पहिले, त्याच्यानंतर जास्त टाकता येईल.
दूध टाका. ठीक आहे.
आणि हे आहे दोन चमचे टाकून घ्यायचा
काय ते, हां, काजू, बदाम, पिस्ता आणि इलायची याची पावडर जी केलेली आहे तर ती
काजू बदाम पिस्ता आणि विलायची. हे मी घरीच करते, कारण की माझ्या मुलीला दुधामध्ये टाकून वगैरे प्यायला देते.
व्हेरी गुड व्हेरी गुड, छान.
आता चला आपण हे जर थोडं मिक्सरमध्ये काढून घेऊ.
चालते, करा.
झाले का बघा,
मित्र बघा झाले का?
थोडंसं
झाले,
झालेलं आहे आपलं तयार.
झालेलं आहे.
हो चला
ओके. तर मित्रांनो मिक्सरमध्ये हे हां मिक्सरमध्ये हे याला आपण
काढून घेतलेलं आहे आता. हे बघा,
ओके, एकदम बेस्ट, एक नंबर,
आणि परफेक्ट आहे, जास्त दूध टाकायची गरज नाही.
खूपच छान झालेलं आहे.
ठीक आहे, आपल्याला जास्त नाही दूध टाकलं, दोन दोन कप दूध गेले जास्त.
तर खरबूज हे
आपल्याला जर थोडं पातळ पाहिजे असेल तर थोडंसं दूध टाका.
खूप छान.
आता हे चला आपण ह्याच्यात टाकून घेऊ.
चला, पूर्ण भरून घ्या. खायला खूप टेस्टी आहे.
आणि मित्रांनो, आता हा ज्यूस तयार झालेला आहे. मित्रांनो, हा खरबूजचा ज्यूस तयार झालेला आहे आणि आता मी टेस्ट करून बघतो कसं झालेला आहे.
चमच्याने.
चमच्याने आपण टेस्ट करतो. छान, बरोबर मीडियम झाला आहे. अतिशय गोड पण नाही आहे आणि जास्त सपक पण नाही आहे. अतिशय म्हणजे मध्यम झालेलं आहे. खूपच छान झालेलं आहे, कारण fruits ऑलरेडी गोड असतात हे.
कारण की फ्रूट ऑलरेडी गोड राहतो थोडंसं.
आणि प्रत्येकाने आपापल्या सोयीप्रमाणे याच्यामध्ये साखर टाकणं आवश्यक असतं. तर साखर ही मध्यम प्रमाणात आहे. खूप छान टेस्ट झालेला आहे आणि तुम्ही देखील घरच्या घरी ही रेसिपी करू शकता. खूपच सोपी आहे आणि तुम्ही घरचं जेवढे पदार्थ तुम्ही जेवढे घरी कराल तेवढं चांगलं असतं. तुम्ही जेवढं बाहेर खाल तेवढंच तुमचं आरोग्य हे ढासळतं, बिघडतं.
बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे आपण.
तुम्ही तब्येत वाढते, तुम्ही जाड होता, तेलकट वगैरे असे बाहेरचे काही खाऊन पदार्थ वगैरे, तर त्यापेक्षा आपण घरच्या जेवणावरती, घरच्या पदार्थावरती आपण जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे. तर मित्र हो, आजची आपली रेसिपी होती खरबूज यापासून ज्यूस तयार करणे. तर रेसिपी आपली पूर्ण झालेली आहे. तर रेणुका यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. त्यांनी खूप मोठी हेल्प केलेली आहे. तर आता हे या ठिकाणी हा ब्लॉग मी या ठिकाणी आपण थांबूया आणि तुम्ही सर्वजण वाहने मात्र जपून चालवा आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची नेहमी काळजी घेत राहा, नेहमी आनंदी राहा, हॅप्पी राहा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Good night. Thank you so much.